आजची भाजी मी तुम्हाला बिन कांदा लसूणची भाजी करून दाखवणार आहे. कोणतेही सण असो किंवा नवरात्र असो, आपण त्यामध्ये कांदा लसूण टाकत नाही सहसा, बऱ्याच जणांना आवडत नाही, म्हणून आज तशा पद्धतीने आज तुम्हाला भाजी करून दाखवणार आहे. इथे मी कोहळ्याची भाजी करून दाखवणार आहे. कोहळं घ्यायचं आपल्याला आणि ते आपल्याला चिरून घ्यायचं आहे, त्याच्या बिया मात्र आपल्याला काढून घ्यायचं आहे. कोहळं असं आणायचं, जास्त रठ्ठ असं आपल्याला कोहळं आणायचं नाही. आणि नंतर त्याचे आता छोटे छोटे पीसेस करायचे. पीसेस काही जास्त मोठे करायचे नाही, छोटे पीसेस केले ना तर कोहळ्याची भाजीसुद्धा लवकर शिजते आणि तुम्ही मोठे जर कराल ना तर कोहळ्याची भाजी शिजायलासुद्धा वेळ लागतो. आता चिरून झालेले आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आपल्याला आणि चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं. ते पाणी मात्र आपल्याला फेकून द्यायचं आहे. आता आपल्याला त्याच्यासाठी कोणते मसाले लागणार आहे तर त्याचे मी आधीच डब्बे काढून घेणार आहे, म्हणजे पटापट कढईमध्ये टाकायला किंवा भाजायला आपल्याला वेळ लागणार नाही, म्हणून मी सगळे डब्बे काढून घेतलेले आहे. आता एक आपल्याला पॅन घ्यायचा आहे आणि गॅसवर ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये तीळ घ्यायची, आपले डाळिया घ्यायचं, धणे घ्यायचे आणि जिरं घ्यायचं आणि सगळं साहित्य मी एक एक चम्मचच घेतलेलं आहे, जास्त घ्यायचं नाही आपल्याला. आणि थोडं परतून घ्यायचं, जळू द्यायचं नाही, हलक्या हाताने आपल्याला परतून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला खाकस टाकायचा आहे. खाकस मी शेवट टाकलेले आहे आणि त्यामध्ये आपल्याला खाकस टाकल्यानंतर आपल्याला खोबऱ्याचा किससुद्धा आपल्याला टाकायचा आहे आणि सगळे साहित्य आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने मी मसाला करते आणि थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं आहे आणि मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून आपल्याला बारीक वाटण इथे आपल्याला करून घ्यायचं आहे. आता आपला मसाला पूर्ण तयार झाला आहे, पण त्यासाठी आपल्याला एक टमाटर लागेल. टमाटर आंबट येण्यासाठी किंवा तुम्ही चिंचेचासुद्धा उपयोग त्यामध्ये करू शकता. व्हिडिओ सोडून आम्हाला मधातसुद्धा जावं लागतं. आता कढई घ्यायची, त्यामध्ये तेल टाकायचं. तेलाचं प्रमाण तुम्ही आपल्यानुसार घ्या, आम्ही थोडं कमीच तेल खातो. आता त्यामध्ये आपल्याला थोडीशी मोहरी टाकायची आणि वाटलेलं वाटण टाकायचं, जे आपण कोरडे वाटण केलं होतं ना ते टाकायचं. मसाला पूर्ण टाकायचा आणि तेलामध्ये फक्त दोन मिनटं होऊ द्यायचा, जास्त होऊ द्यायचा नाही, कारण आपण ऑलरेडी सर्व भाजलेलं आहे. आणि त्यामध्येच आपल्याला एक टमाटर चिरून टाकायचं आहे किंवा तुम्ही आता टमाटरची पेस्टसुद्धा करू शकता, पण मी टमाटर तसाच टाकलेला आहे आणि तेलामध्ये थोडा होऊ द्यायचा. थोडा होत आला की लगेच त्यामध्ये आपल्याला चिरलेलं कोहळं टाकायचं आहे. आता ते सुद्धा तेलावर होऊ द्यायचं आणि थोडे मुठभर आपल्याला शेंगदाणे टाकायचे. आता शेंगदाणे टाकल्यामुळे ही भाजी खूप छान होते आणि तसंही आमच्याकडे शेंगदाणे टाकलेलीच भाजी फार आवडते. आणि नंतर त्यामध्ये हळद टाकायचं, तिखट टाकायचं. आता सगळे आपले मसाले टाकून झाले आहे, पण तरी पण मी त्यामध्ये धनेपूड थोडीशी टाकत आहे.
अर्धा चम्मच आणि शेवटी आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला पूर्ण भाजी हलवून घ्यायची आहे आणि इथे आता मंद आचेवर आपल्याला ही भाजी होऊ द्यायची आहे. तुम्हाला रस्सा लागत असेल तर तुम्ही पाणी टाकू शकता, पण मी मंद आचेवर ही भाजी होऊ दिलेली आहे. दहा मिनटं ही भाजी होऊ द्यायची. अतिशय सुंदर भाजी होते. आता इथे भाजी आपली पूर्ण झालेली आहे आणि सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला कोहळ्याची भाजी सांगितली आहे. जास्त रसाही नको ना जास्त जास्त तेलसुद्धा नको, अशा पद्धतीने आज मी तुम्हाला भाजी सांगितली आहे. ही भाजी तुम्ही नक्की आता नवरात्र चालू झालेलं आहे, नवरात्राला तुम्ही नक्की करून बघा. अशा पद्धतीने खूप टेस्टी आणि छान झालेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ही कोहळ्याची भाजी सांगू का, भातासोबत अतिशय सुंदर लागते आणि चपातीसोबतसुद्धा अतिशय छान लागते खायला.